नमस्कार सर्वांना. या चहा प्यायला पावसात, पाऊस सणा झाले.
छोटी लाइट बटन वाली.
कमेंट करा मित्रांनो. अरे बाप, थंडी एवढी वाजते की भयानक खतरनाक थंडी वाजते. चल यार, उधर ही जाता मैं. देता पैसा. पावसात. अरे बाप, ते पाऊस उघडत लागलाय. चहा घ्यायचा मावशी? चहा नाही घेत? एक घ्या की. चहा देतो त्याला, नाही होत. चहा कोण करतो माहिती का? माझ्या भाच्या मुंबईकर, एक नंबर चहा. ना, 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 ना. सर चालले. लाईक करा, कमेंट करा सर्वजण.
मावशी जाऊ ना, नको, पाऊस आलेले. छत्री बित्री पण नाही, काही नाही. बैग आपका बैग वो गिला हो रहा है, अंदर रखो ना उसके पास. पाऊस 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 सणान चालू आहे. नमस्कार ताई साहेब, लाईव्हला स्वागत तुमचं. पावसात थंडी वाजतील आणि पाऊस चहा घेतला प्यायला, एवढा थंडा खतरनाक लगेल. त्या पाव चहामुळे पण थंडी वाजायला लागली. गरम चहा नाही भेटला एवढा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद तुमचा. पावसाळ्यात पाऊस पडायला लागलाय, अंग असं तर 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 होते. काय भाऊ, थंडी वाजते खूप भयानक आणि छत्री नाही आणली, काय नाही. ठीक आहे, सगळीकडे पाऊस पाऊस. काय चाललंय ताई साहेब? चहा वगैरे झालाय तुमचा? पुण्यामध्ये पाऊस पडतोय काय? हो, पुण्यामध्ये पाऊस पडतोय ताई खूप. ठीक आहे, समोरच. आणि आज रविवार आहे, सुट्टी, बँक इकडं ऑफिसला सुट्ट्या सगळ्या, तर कोण नाही. हो दादा, ओके ओके. हे घातलं सगळं. हो का दादा? दादा दादा जेवण झाले? जेवण, हां ताई जेवण झाले माझे. तुमचे आता झालेत का जेवण? अच्छा, मुंबईमध्ये पण पाऊस भरपूर आहे. ओ खतरनाक पाऊस चालू आहे, खतरनाक. दर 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 नुसता अंग कापडत आहे. दादा चार सॉन्ग बनवला, त्याच्यात पण हसताय तुम्ही. सॅड म्हणू काय म्हणू, माणसाला खुश राहायचं बस. दीपाली ताई आल्यात. नमस्कार ताई, तुमचं माझ्या लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. बरं ताई, व्हिडिओ मस्त जमला का नाही पण मग सांगा बरं का. पल्ले ताई साहेब, व्हिडिओ छान बनला ना? आणि दीपाली ताई साहेब, तुमचं माझ्या लाईव्हला खूप खूप स्वागत आहे. पावसामुळे तुम्हाला आवाज येत नसेल माझा.
पल्लवी ताई नमस्कार. निजाम हसत होते, निजाम. हसू येतो ना ताई, व्हिडिओ बनवताना हसू येतोय, मग टाकला व्हिडिओ पण. आणि आपला हसमुख चेहरा आहे परत. दीपाली ताई नमस्कार म्हणतात, नमस्कार अनुताई, पल्लवी ताई साहेब. हो, छान बनवलं, पण मला हसायला येत होतं बाई. ठीक आहे ना, व्हिडिओ पाहून हसतायच ना, हसलेच पाहिजेत. दादा, लाईव्ह कुठे आहे? दादा, लाईव्ह कुठून आहे? ताई, लाईव्ह आहे पुण्यामधून, पिंपरी चिंचवडमधून आणि पिंपरी चिंचवड लिंक रोडला. दीपाली ताई, तुम्ही कुठून आहात? छान छान बनवलं, छान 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 बनवला ना व्हिडिओ. ताईने घेतलं तुम्ही. ओके ओके ताई साहेब. पुण्यात खूप पाऊस चालू आहे. हो ना, हो खूप. मी हिंजवडी. हिंजवडी, अच्छा अच्छा, जवळच आहे. मी काय इथंच आहे, पलीकडेच आहे. नाही, जवळ आहे हो ताई, खूप जवळ आहे. हिंजवडी खूप जवळ आहे, लांब नाही आहे. अहो ताई, मला सॅड गाण्यामध्ये सुद्धा हसू येते, खतरनाक. सपोर्टिंग कमेंट केलं होतं, खूप खूप धन्यवाद. लाईक करा ताई, लाईक नाही केलं तुम्ही. गवळे ताई, दीपाली ताई साहेब, तुम्ही लाईक नाही केलं, लाईक करा.
टपरीत टाकला.
कुठं?
त्या टपरीत.
कुठून? उघडा आहे का ते? जरा. असं जरा समोर.
कुणाला बघायचंय?
इकडे जरा.
हा.
कोण नाही बोलत होतं.
हा, ठेव तिथं. वरी ठेव खुर्च्यावर. हा, ठेव खुर्च्यावर. हा, राहू दे. वरी काय नाही, वरी खुर्च्या फिडच्या आहेत.
हा हा हा.
खाली आहेत खुर्च्या, खाली आहे.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मंडळ आभारी आहे. आणि असे ताई आले. अमरदा नमस्कार. नमस्कार ताई साहेब, कसे आहात आपण? झाला चहा वगैरे आपला? आणि हे बघा, पाऊस पडतोय, खतरनाक पाऊस पडतोय. अरे, लाईक केलं, धन्यवाद ताई साहेब. आणि पल्लवी ताई सपोर्टिंग कमी करतायत, धन्यवाद पल्लवी ताई साहेब. रुपेश गायकवाड, अरे हा, नमस्कार भाई, कैसे हो आप? रुपेश दादा, कसा आहात? मस्त ना? अरे यार, अच्छा समोर टाइम आउट, बाय रुपेश. अरे काय रे बाबा, काय असं करतोय?
ए रुपेश, अरे यार, डिलीट काय करतोय रे बाबा? ओ हो हो हो, डिलीट काय करतो बाबा रुपेश? काय प्रॉब्लेम झाला का तुला? कमेंट का डिलीट केला माझ्या तू? कमेंट डिलीट नको करू ना बाबा. सगळं डिलीट कमेंट केलं. Message delete by Rupesh Gaikwad. अरे यार रुपेश, तू पागल येड्यासारखं करतो दिसतं. ते कमेंट डिलीट केलं माझ्या. लाईव्ह खराब करू नका हा बघ, नाहीतर अवघड होईल.
लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ताई साहेब. असं 2 मिनिट थांबा. अहो ताई, या गोंधळ झाला माझ्या लाईव्हला. हे एक रुपेश गायकवाड म्हणून एक आला, त्याच्या आईचा गोंधळ त्याच्या तर, आणि त्यांनी सर्वांना टाइम आउट करून टाकलंय आणि ब्ल्यू घेऊन गेला परत माझा. खूप टेन्शनमध्ये आले फार. नमस्कार, नमस्कार. ते यार, अरे देवा, हो ना, सगळे जाऊन लय मोठे जण होते. ओळख दाखवली त्यांनी, मी तुला सकाळी दिलं त्यांनी आणि आता सगळ्यांना ॲड करतोय तो. टाइम आउट दिला सगळ्यांना, सगळ्यांना टाइम आउट, जे माझे सगळे जवळचे आहेत ना त्यांना. त्याला आहे ना थोडं हे करतो थांबा. काय होईना ते, काय कळना याला कसं काय करावं आता. मला काहीच कळना याच्या माझा अवघड झालं कार्यक्रम लय. ते यार. नाही. अरे वा.